नमस्कार, आज आपण बनवतोय कोळंबी फ्राय. त्यासाठी लागणारं हे साहित्य आहे. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला नक्की आवडेल. कोळंबी फ्रायसाठी लागणारं साहित्य पाहूया. इथे आपण कोळंबी साफ करून ती स्वच्छ धुवून घेतली आहे, तिचा मधला धागाही काढून घेतला आहे. इथे आपण दीड चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घेतली आहे, दीड चमचा घरगुती लाल तिखट घेतला आहे, एक चमचा हळद घेतली आहे, एक चमचा धने पावडर घेतली आहे, दीड चमचा मीठ घेतलं आहे, ते आपल्याला चवीनुसार वापरायचं आहे. दोन चमचे तेल घेतलं आहे, दीड चमचा अद्रक लसूण कोथिंबीर मिरचीची पेस्ट घेतली आहे, अर्धा लिंबू घेतला आहे, थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, अर्धा वाटी रवा घेतला आहे आणि थोडीशी कढीपत्त्याची पाने घेतली आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण एक भांडं घेतलं आहे. या भांड्यामध्ये आता आपण ही साफ केलेली कोळंबी काढून घेणार आहोत. कोळंबी मी या भांड्यामध्ये काढून घेतली आहे. आता यावर आपल्याला लिंबू पिळून घ्यायचा आहे. आता यावर आपण काश्मीरी लाल मिरची पावडर ॲड करणार आहोत. पूर्ण नाही करणार, थोडी बाकी ठेवणार आहोत. त्यानंतर आपण यावर घरगुती लाल मसाला ॲड करणार आहोत, तोही थोडा बाकी ठेवणार आहोत. थोडीशी हळद ॲड करणार आहोत. त्यानंतर आपण यावर धणे पावडर ॲड करणार आहोत. त्यानंतर आपल्याला यावर चवीपुरतं मीठ ॲड करायचं आहे. त्यानंतर आपण यावर अद्रक लसूण कोथिंबीर मिरचीची पेस्ट ॲड करणार आहोत, पूर्ण ॲड करणार आहे मी. त्यानंतर यावर मी कोथिंबीर ॲड करणार आहे. कोथिंबीर ऑप्शनल आहे, तुम्हाला ॲड करायची असेल तर करू शकता. आता हे सगळं साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे कोळंबीला व्यवस्थित असं आपल्याला हे लावून घ्यायचं आहे. आपण सगळे मसाले कोळंबीला लावून घेतले आहेत. आता कोळंबी आपल्याला पाच मिनिटासाठी बाजूला ठेवायची आहे. त्यानंतर आपण कोळंबी फ्राय करायला घेऊ. आपण फ्राय करण्यासाठी लागणारा मसाला आता बनवून घेऊया. चला तर मग मसाला बनवूया. आपण इथे एक डिश घेतली आहे. या डिशमध्ये आपल्याला हा रवा घ्यायचा आहे. पूर्ण रवा मी या डिशमध्ये ॲड करणार आहे. त्यावर आपल्याला काश्मीरी लाल मिरची पावडर ॲड करायची आहे. त्यानंतर आपल्याला यावर हळद आणि घरगुती मसाला जो आपण घेतला आहे तो ॲड करायचा आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आणि आपल्याला हे सगळं आता मिक्स करून घ्यायचं आहे.
आपण पूर्ण हा मसाला तयार करून घेतला आहे अशा प्रकारे. चला तर मग आता आपण कोळंबी फ्राय करायला घेऊया. आता आपल्याला कोळंबी यामध्ये घोळवून घ्यायची आहे अशा प्रकारे. पूर्ण कोळंबी आपण घोळवून घेणार आहोत. आपण अशा प्रकारे पूर्ण कोळंबी घोळवून घेतले आहे. चला तर मग आता फ्राय करून घेऊया. आपण गॅसवर पॅन गरम करत ठेवला आहे. पॅनमध्ये आपल्याला तेल ॲड करायचं आहे. तेलावर आता मी कढीपत्ता ॲड करणार आहे. आता यामध्ये आपल्याला कोळंबी ॲड करायची आहेत. गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आहे, जास्त फास्ट करायची नाही. मी सगळ्या कोळंबी एकसाथच ॲड करणार आहे. या पॅनमध्ये व्यवस्थित बसल्या जातील कोळंबी. पूर्ण कोळंबी मी पॅनमध्ये ॲड करून घेतले आहेत. आता आपल्याला या लो टू मीडियम फ्लेमवर फ्राय करून घ्यायच्या आहेत. जास्त फास्ट गॅस करायची नाही. कोणतीही मच्छी फ्राय करताना घाई करायची नाही. मच्छी ही लो टू मीडियम फ्लेमवरच फ्राय करायची, म्हणजे ती छान फ्राय होते आणि कडकही होते. कोळंबीची एक बाजू व्यवस्थित फ्राय झाल्यानंतरच आपण दुसरी बाजू फ्राय करून घेणार आहोत. तुम्ही नक्की या पद्धतीने कोळंबी फ्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. कोळंबीची एक बाजू झाली आहे, आपण दुसऱ्या बाजूला अशा पद्धतीने पलटी मारून घेऊया. आपण पूर्ण कोळंबी पलटी मारून घेतली आहे. आता आपण दुसरी बाजूही छान अशी फ्राय करून घेणार आहोत. पूर्ण कोळंबी फ्राय करून तयार आहे. मी गॅस बंद केला आहे. आता आपण एक एक करून कोळंबी काढून घेणार आहोत. पूर्ण कोळंबी आपण या डिशमध्ये काढून घेतली आहे. ही कोळंबी टेस्टला फार छान लागते. स्पेशली लहान मुलांना ही कोळंबी फार आवडते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा या पद्धतीने. थोडीशी वरून कोथिंबीर, दिसायलाही छान दिसतं म्हणून मी कोथिंबीर ॲड केली आहे. एक कोळंबी मी तुम्हाला तोडून दाखवते. छान अशी तयार होते, तुम्ही पाहू शकता. कोळंबी खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला तुमच्या घरच्यांना आणि स्पेशली मुलांना ही कोळंबी फार आवडते. रेसिपी आवडली तर चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. Thank you.